अहिल्यानगर शहरातील सारसनगर येथील अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं काम पूर्णत्वाकडे गेलं असून या कामाची आमदार संग्राम जगताप यांनी पाहणी केली आहे. अहिल्यानगर शहरातील सारसनगर येथे राज्य सरकारच्या माध्यमातून नगरकरांच्या हक्काचं अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं काम पूर्णत्वाकडे आलं असून लवकरच ते खेळाडूंसाठी उपलब्ध होणार आहे. तर या ठिकाणी विविध खेळाची मैदानं राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय नियमाप्रमाणे तयार करण्यात आली आहे. खेळाडूंना योग्य मार्गदर्शन मिळावं याकरिता प्रशिक्षकाची देखील नेमणूक करण्यात येणार आहे. या माध्यमातून आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू निर्माण होतील. शालेय शिक्षणासोबतच विद्यार्थ्यांनी आपल्या आवडीच्या क्रीडा क्षेत्राकडे वळावं. विद्यार्थ्यांना क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याच्या अनेक संधी उपलब्ध आहे. खेळाडूंना शासकीय नोकरीत देखील आरक्षण आहे. पुढील अनेक वर्षाचा विचार करून पुढच्या पिढीसाठी अहिल्यानगर शहरात सुसज्ज असं अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तयार झालंय. त्या माध्यमातून शहराच्या वैभवात भर पडली आहे, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. अहिल्यानगर शहरातील सारसनगर येथील अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं काम पूर्णत्वाकडे आलं असून आमदार संग्राम जगताप यांनी त्याची पाहणी केली आहे. यावेळी ओंकार घोलप उपस्थित होते. तर वाडिया पार्कच्या धर्तीवर महानगरपालिकेच्या मालकीचे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असावे यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निधी उपलब्ध करून दिला. या ठिकाणी badminton hall, table tennis court, multipurpose game hall, rifle shooting range, boxing ring hall, tennis court, volleyball court, basketball court, kabaddi court, box cricket court, jogging track, canteen, quarter, parking, public toilet, lighting, semi cover yoga hall अशा विविध प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या असून नागरिकांना पाहण्यासाठी स्टेडियमची देखील उभारणी केली आहे, अशी माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली आहे.
अहिल्यानगर शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आमची संकल्पना होती की कुठंतरी वाडिया पार्क जे maharashtra शासनाचं एक क्रीडा संकुल म्हणून ओळखलं जातं, पण कुठंतरी एक महानगरपालिकेच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या जागेवरती एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभा राहावं, वाडिया पार्कच्या धर्तीवरती उभं राहावं, अशा प्रकारचा एक मानस हा आमचा बऱ्याच वर्षापासून होता. पण त्याला मागच्या काही काळामध्ये राज्य सरकारच्या तिजोरीतनं जो निधी मिळाला, आज त्या निधीच्या माध्यमातून यश मिळताना आज आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणून कुठेतरी एक महानगरपालिकेच्या जागेवरती एक मोठं आज अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स म्हणजे ज्याला दोन हजार तेवीसमध्येच नावाचा ठराव देखील हा पूर्ण झाला आणि आता अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स हे लवकरच नागरिकांकरता, विशेषतः आमचे क्रीडा क्षेत्रामध्ये जे काही करिअर करू पाहतात, पुढे येऊ पाहतात, त्यांच्याकरता एक फार मोठं एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभा राहिलेला आहे. आणि काही म्हणजे काही दिवसांमध्ये याचा लोकार्पण सोहळा देखील आता पूर्ण होणार आहे आणि त्याच्याकरता आज पाहणी देखील करण्यात आलेली आहे. अहिल्यानगर शहरामध्ये सारसनगर परिसरामध्ये रामदेवरा मंदिर या मंदिराच्या शेजारीच हे एक मोठं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभा राहिलेलं आहे. निश्चित रूपानं एक चांगल्या प्रकारचे एक ज्याला कोणाला क्रीडा क्षेत्रामध्ये करिअर करायचं असेल तर त्याला चांगल्या प्रकारची आज जागा निर्माण झालेली आहे.
विशेषतः महिला भगिनींकरता देखील कुठंतरी आज याच्यामध्ये योगासनाचा करता जागा असेल, मेडिटेशन करता जागा असेल, ही सगळी व्यवस्था आज या ठिकाणी अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये करण्यात आलेली आहे. तर निश्चित रूपाने नागरिकांना पुढच्या काळामध्ये, जसं आज आपण पाहतो की जिल्ह्यातला एक खेळाडू पुढे येत असताना त्याला कुठेतरी एक चांगल्या प्रकारे जागा लागत असते, सरावाकरता त्याला टेक्निकल दृष्ट्या कुठेतरी कोच लागत असतात, तर हे सगळं पुढच्या काळामध्ये या ठिकाणी होणार आहे. पण महत्त्वाचं जे काय असतं त्याला इन्फ्रास्ट्रक्चर जे उभा करणं असतं ते आज कुठेतरी राज्य सरकारच्या माध्यमातून पैसा आणून या ठिकाणी आज एक मोठी वास्तू ही अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या नावानं आज उभा राहते आहे. तर निश्चित रूपानं पुढच्या काळामध्ये ही क्रीडा क्षेत्रातल्या विशेषतः जे काय ज्यांना करिअर करायचं असेल तर त्यांच्याकरता एक फार मोठं एक कुठंतरी आज आपल्याला हे संकुल हे पुढच्या काळामध्ये उपयुक्त ठरणार आहे.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.